नमस्कार मित्रांनो मी वैष्णवी बोलते तुम्ही आता मला ओळखायला लागलं असाल हो मी वैष्णवी जिने नऊ महिन्याच्या वळाला सोडून आत्महत्या केली पण मी खरंच आत्महत्या के केली का ती मला त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो आमच्या दोघांची ओळख झाली त्यानंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झालं सस्यां हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा थाकता मुलगा राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस त्यामुळे रवाबदार पण मी मात्र फक्त सस्यांला बघून त्यांच्या प्रेमात पडले होते माझे वडील अनिल साहेबराव कसपटे आम्ही तसेच श्रीमंत पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी माझ्या वडिलांचं माझ्यावरती जेवढ प्रेम होतं तेव्हा मी सस्यांबद्दल माझ्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्यांनी ह्या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता त्याचं म्हणणं होतं की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवे त्यामुळे तू त्या, त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असे मला वाटते परंतु मी मात्र सस्यांच्या प्रेमामध्ये जनू वेडीत झाले होते मला सस्यांशिवाय सुंदर कोणी दिसतच नव्हतं माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात केली तेव्हा तर मी अगदी पडून जाण्याच्या आणि लग्न करण्याचा विचार केला जेव्हा माझ्या वडिलांना हे कळलं तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घरण्याची अब्रू जाऊ नये म्हणून माझं लग्न सस्यांबरोबर लावून दिलं चोवीस एप्रिल दोन हजार एकवीसला आमचे लग्न झाले त्या लग्नातही सस्यांच्या घरच्यांनी चा इतकी मागणी केली होती की एकूण तुम्ही देखील कदाचित चकित व्हाल एकोंदी सोनं फॉर्च्युनरसारखी महागडी गाडी चांदीची भांडी आणि सोबत सुजगावमधील सनी वर्डमध्ये सई पद्धतीने लग्न लावून दिलं माझ्या माझ्या आनंदासाठी माझ्या आईवडिलांनी सारं काही करत होते पण लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवशी छोट्या कारणावरून माझ्या सासऱ्यांनी भांडण काढलं तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांची माफी मागितली तेही कारण असताना पण आता मात्र हे नेहमीच होऊ शकत लागलं होतं दिवसामागून दिवस जात होते आमच्या लग्नाला सहा महिने झाले त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेर येऊन चांदीची गौरी आणले असे मला सांगितले सासूबाईंची मागणी होती की माझ्या आईला सांगितले तेव्हा आई म्हणाली आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात मग चांदीच्या कशाला पण तरी सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या खरं तर लग्नात देखील सासऱ्यांनीच आम्ही राजकारणातील मोठी माणसं आहोत या समाजात आमची प्रतिष्ठा आहे मोठी मोठी लोक लग्नाला येतील त्यामुळे लग्न चांगले चांगलं झालं पाहिजे हुंडा जास्त मिळाला पाहिजे लग्नात मुलाला तुमच्या तुमच्यासाठीची मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील म्हणून मोठ्या धूमधडाक्यानं लग्न व्हायला हवं कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हतं परंतु माझ्या चेहऱ्यावरील अन्न बघून त्यांनी सारं काही केलं आत्ता तर ते माझ्या सासऱ्यांच्या लोकांच्या सगळ्या अटी एका मागे माग मान्य करत होते परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा बदल मला जाणवायला लागला या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी ननद करिश्माती ननद ननद या नावाला जणू काळेमाच आहे तिला तिच्या वहिनीने चांगलं राहिलेलं पटलं नव्हतं ती सतत माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायच्या काम करत असे माझ्याबरोबर माझी सासू चांगली बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी तिला ते आवडत नसे ती लगेच भांडायला सुरुवात करत असे पण आहे हे मात्र ती कदाचित विसरत होती एक स्त्री स्त्रीची शत्रू कशी असू शकते हा प्रश्न मला नेहमी पडत असे करिश्मा माझी ननद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक देखील खूप त्रास देत असे ती जुन्या लोकांची म्हणणं आहे ना ज्या घरात नांदेच्या वास तिथे घराच्या नास अशी ननद कशी कुणालाच भेटू नये अशी मी देवाच्या प्रार्थना करतो सश्यां माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढत चालल्या होत्या तो कधी लाख रुपयात तर कधी दोन लाख रुपयात असा सतत माझ्याकडे मागण्या करत असे तर कधी ब्रँडेड दीड लाखांच्या घड्यांच्या नवऱ्यांसाठी कधी मागडा गवागल तर कधी दोन लाखांच्या फोन त्यांच्या मागण्या हळूहळू वाढत चालल्या होत्या पण माझ्यासाठी काही वडील त्या सर्व काही मागण्या पूर्ण करत होते सततच्या त्या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासू लागली मी आता माहेरी नवऱ्याबद्दल सासऱ्यांच्या लोकांबद्दल सांगू लागले होते लोक हे मला त्रास देतात असं म्हणून मी लागले होते माझ्या मामाला मी एकदा सांगितलं मामा सस्यांसोबत माझ्यावर निर्णय चुकीचा होता पण आता काहीही हातात राहिलं नव्हतं एक तर विवाह केला होता त्या ससुरची मंडळी मला त्रास देत होती काय करावं हे कळत नव्हतं ते आता आपल्या आमच्या लग्नाला एक वर्ष झालं मला दिवस गेले मी आनंदाने ही गोष्ट ससांगला सांगितली परंतु सस्यां माझ्या चारित्र्यावरती त्याच्या बहिणीची एकूण संशय घेतला हे मूल माझं नाही असं तो, ना। तो मला म्हणू लागला मग आत्ता मात्र मला काय करावं ते समजले ना आपण ज्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्याशी संशय घेत आहे या गोष्टीचा मला खूप धक्का बसला गरोदर्पणामध्ये तर माझी ननद आणि माझी सासू माझ्या तोंडावरती देखील थमक असत खूप विचार करून त्या दिवशी वीज पिऊन मी स्वतःला संपूर्ण निर्णय घेतला पण सस्यांकने जेव्हा मला असं पाहिलं तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं मी त्या दिवशी वाचली तेव्हा सस्यां व त्याची बहीण घरी निघून गेले तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या आम्हाला आनंद नांदवायची नाही असे माझ्या आई वडिलांना सांगितले गेले मी आपल्या आई वडिलांसोबत माहेरी आली आणि माझ्या वडिलांना म्हणू लागली माझी चूक झाली की मी त्यांच्यासोबत लग्न केलं आता मी परत जाणार नाही परंतु मी गरज होते त्यामुळे माझ्या वडिलांना यांना माझा संसार वाचवायचा होता आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या इतकं मोठं लग्न झालं मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपले इज्जेत राहील आपली सगळी अभृध होळीला लागेल भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल आपल्या मुलीच्या पुढे कसं होईल म्हणून वडिलांनी मला समजावलं हा तू गरोघर आहेस बाळा झाल्यावरती हे नक्की नक्की बदलतील असे विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस ससांग तुझ्यावरती प्रेम करतो असे समजावून वडिलांनी मला परत सासरी पाठवले माझ्या सासू नंद आणि नवऱ्याने पाय पकडले माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या तिला इतकं कळत नाही म्हणून तर सांगितली त्यांची मागी माफी मागितली परत धूमधटाक्याने डोहाळ जेवण झालं त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलं नऊ महिन्यानंतर मी एका मुलांना जन्म दिला बाळ झाल्यावर एखादा महिना वादन चांगलं होतं सासू लाट करायला लागली लगेच सासूने कान माझी न भरू लागले इतके लाट करू नको तिला डोक्यावर बसू नको असे म्हणायला लागले मी सगळ्यांना त्रास सहन करत होती माझ्या घरात तीन मालले मोलकरी होत्या तरी माझ्या सासू मला काम करायला सांगत असे एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे नोंदवायची वाटते ती म्हणजे एक वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं पण तरी माझ्या नवऱ्यानं मला माझ्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं माझ्या भावाची बायको चांगली नाही ती भांडखोर आहे असं तो म्हणत असे ससंगने मला तिच्यापासून दूर ठेवलं होतं आणि मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटली नव्हती ती बोलली नव्हती आता मात्र मला आपल्या जावजात त्रास काय असेल हे समजून लागले माझ्यासारखे त्रास या लोकांना दि तिला दिला होता ती आता पोलिसांना सांगत आहे की तिला देखील माझ्या सासऱ्यांनीच असेच त्रास दिले होते एकदा तरी काहीतरी भांडणामध्ये तिला माझ्या सासऱ्याने आणि नवऱ्याने मारहाण देखील केली होती तिने ह्या लोकांविषयी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंदण्याचा प्रयत्न केला होता पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही आपापसात आप मिटवून घ्या असे सांगितले परंतु पाठवण्यात आले म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आता समजले या अगोदर देखील जर मी या विषयावरती सस्यांशी बोलायला गेले तर नेहमी मला दमदाटी करत असे शिवाय महारान देखील करत असे तो फक्त मला मारेवरून पैसे मानयचा आणि मी सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे मारून पैसे आणत असे माझे वडीलसुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे मागेल ते मला फक्त देत होते त्यांची फक्त एकच इच्छा होती की आपल्या मुलीच्या संसार सुखाच्या होताना पाहायला हळूहळू माझ्या बाळ सहा महिन्याचे झालं पण माझा त्रास हा मात्र कमीही होत नव्हता बाळाकडे पाहून मी सारं काही सहन करत होते आज नाही तर उद्यापरी स्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल ही एकच अशा मनाशी बाळगून होते बाळाकडे पाहून मी जगत होते परंतु माझी ननद सासू मला खूप त्रास देत होते आमच्या घरातून निघून जा आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असे म्हणत होते आणि त्यांची साथ देखील देत होता चारित्र्यावरती वारंवार संशय घेत होता मी या सगळ्यांना गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितलं मला इथे राहायचं नाही त्यांनीही माझी होणार हाल दिसत होते त्यामुळे त्यांनी देखील आपण यातून काहीतरी मार्ग काढू असे मला सांगितले पण त्याच्या वेळी सश्यांगनं माझ्या वडिलांना दोन कोटी रुपये द्या मला प्लॉट द्यायचं आहे असे सांगितले तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत असे सांगितले सशांग तिथून रागातूनच निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला मला रोज मारू लागला मला रोज ये रडू येत होतो मी माझ्या मैत्रिणींना फोन करून सांगितलं मी खूप मोठी चूक केली हे सांगत होते जर मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं आणि त्यांना सांगितलेल्या ते लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे हाल झाले नसते मला आता सारखे वाटू लागले होते म्हणत होती मोठ्यांच्या दुसरीकडे लग्न केलं माझ्या चुलत भावांचं लग्न होतं तेव्हा सस्यांना त्यांनी कपडे आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती तो दिवस माझ्यासाठी जणू काळज बनून आला होता मी स्वतःला संपवले असे माझ्या आई वडिलांना कळवण्यात आले माझ्या वडिलांनी नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते माझे आई वडील नातेवाईक तसे दवाखान्यात आले पण मी मात्र तिथे निपश्चितपणे वडलेले होते आई वडिलांनी डॉक्टरकडे माझ्या तब्येतीविषयी विचारणा केली ते तेव्हा डॉक्टरही त्यांना जे सांगितले ते एकूण को ते कोसळलेच कारण माझा श्वास थांबला होता तेव्हा माझ्या वडिलांना माझ्या अंगावर मारलेले निशान दिसले जखमा दिसल्या डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीने गळपास घेतला नसून तिच्या या हगावणी परिवाराने खून केला असा आरोप माझ्या वडिलांनी लावला सासऱ्याच्या लोकांनी हुंड्यासाठी तिला छळ केला आणि त्यामुळे शिव गेला आरोप माझ्या वडिलांनी केला बी जी हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळ आले झालेल्या पासाने झाला माझ्या मृतदेहावरती धारदार वस्तूने वार केलेल्या खुणाच्या देखील के आढळून आल्या हे सगळं बघून माझ्या वडिलांनी माझ्या नवरा सस्यांवरती मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी ननद सासूरू नवरा यांना अटक केली परंतु माझे सासरे फरार झाले होते सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली आहे या सगळ्यांना जाचाला त्रास होऊन अखेरीस मी देवाकडे दे गेली परंतु माझी नऊ महिन्याच्या बाळ या हगवणी कुटुंबांना तिच्या माहेरी न देता ती व्यक्तीकडे परंतु आम्ही आमच्या मुलीला त्या लोकांना त्रास सहन करू दिला तिला समजावले नांदाईला पाठवले याचाच फायदा या लोकांनी घेतला त्यांनी जे मागितले ते आम्ही त्यांना वेळेवर पुरवून दिलं म्हणून त्यांनी आमच्या मुलीला संपवलं परंतु आमच्या मुलीला मुलगा आमच्याकडे राहावा त्यांची सांभाळ आम्ही करू असे रडून रडून माझे वडील म्हणत होते माझे बाळ कुठे आहे त्याचा तपास लागला नव्हता माझ्या मृत्यूनं माझे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासरीने सोपले होते जे आता सुखरूपणे माझ्या आई वडिलांकडे सोपण्यात आले आहे आपली लेख जणू आपल्याकडे परत आली आहे असा आनंद माझ्या आई वडिलांना चेहऱ्यावर दिसत होता पण मला एक प्रश्न तुम्हाला विचार करायचा आहे की कोणती आई अशी आहे की जी आपल्या नऊ महिन्याच्या त्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल सासरची माणसंही वयाला ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपवून स्वतः हे जग सोडून जाईल का माझ्या जाऊबाईंनी वेळेवरती निर्णय घेऊन त्या बाजूला त्या झाल्या म्हणून त्या आज सुरक्षित आहे त्यांच्या नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून त्या ते, ते सर्व काही करू शकल्या पण माझ्याकडे तर हा पर्याय नव्हता माझ्या नवरा सस्यां हा तर फक्त व बहीण आणि आईवडिलां यांच्या म्हणण्याप्रमाणे वागत होता आज जर जो माझ्या बाजूने उभा राहिला असता तर मीही आज माझ्या मुलांसोबत असे त्यांना जन्मठेपी शिक्षा हवी असं पूर्ण महाराष्ट्र मत आहे परंतु त्यांना शिक्षा होईल का ही ही कसे दाबले जाईल आजच्या विज्ञान युगातही हुंडा मुलींचा जीव घेतो आहे त्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकेल आज माझ्यासोबत जे झालं ते इतरांसोबत होऊ नये असे मला वाटतं आहे मला एकच सांगावं असे वाटत आहे मुलीने आपल्या वडिलांचे म्हणणे मानले पाहिजे कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय हे योग्य असतात असे नाही आज माझ्या चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमवा लागला तेही माझ्या तानूल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून पैसेवाला जावे भेटला म्हणून बाप सर्व गावाला होता पण एक वर्ष होऊन पण मुलीच्या चेहऱ्यावर आनंद काय दिसत नव्हता कटू आहे पण सत्य आहे मुलीला मिळणारा तिच्या साथीदार हा खूप पैसेवाला आहे म्हणून ते तिला सुखात ठेवेल असे आपण जे समजतो ते मात्र माझ्या या प्रकरणामुळे तुम्हाला आता कळलेच असेल की किती चुकीचे आहे मुलीच्या सासरची माणसं पैशाने श्रीमंत नसली तरी चालतील पण मनाने मात्र श्रीमंत असली पाहिजे तेव्हाच त्यांच्या संसार सुखाचा होत तो असतो ही गोष्ट आता मला कळली आहे तीच मी तुम्हाला देखील सांगत आहे दुसरी गोष्ट जर प्रेमवा करत असाल तर हुंडा अजिबात देऊ नका सासरच्या माणसांना एकदा चटक लागली की ते पिच्या सोडणार नाही सर्व आरोपींना कठोरीत कठोर शिक्षा झाली पाहिजे असे पण आता सर्वच म्हणत आहेत पण त्यांना शिक्षा अशी झाली पाहिजे की त्या शिक्षेला एकूणच पाहूनच पुढील कोणताही सासर सुनेला त्रास देणार नाही सासरीच्या माणसाने हा विचार नेहमी करावा की आज तुम्ही एका देवा मुलीला तुमची सून म्हणून त्रास देत आहात पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्यांच्या घरामध्ये दे सून बनून जाणार आहे देवाच्या न्यायालयात तर असे या नराधमाला शिक्षा मिळणारच आहे पण जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे अशी मी अपेक्षा करते आज माझ्या बाळाला पाहण्यासाठी माझे आई वडील नातेवाईक आहेत पण माझ्या लेकरू एका आईच्या मायपासून मात्र कायमच झालं आहे देव अशा नराधम लोकांना तू या पृथ्वीवरती कशाला जन्माला घालतोस या देखील कठोरामधील कठोर शिक्षा दे आज माझे लेकरू माझ्या विना तटपडत आहे आई आई म्हणून साथ घालवत आहे पण मी मात्र त्यांच्या या हक्केला होऊ देऊ शकत नाही उद्या राजकीय दवाखाली हे लोक केस बंद बंद करू देऊ नका मला न्याय मिळवून द्या माझ्या आईवडिलांच्या मागे उभे राहा उद्या माझ्यासारखीच तुमची मुलगी तुमची बहीण वैष्णवी हा दोन्ही किंवा अक्षता मात्र हे होता कामान याचा विचार आता तुम्हालाच करायचा आहे या नराबांना काय शिक्षे झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा अशाच घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका ही माहिती प्रसारमाध्यमावरून घेतलेली आहे यातून वैष्णवी काय विचार करत आहे अस